नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये जबरदस्त ट्विस्ट पाहायला मिळणार आहे, कारण हा ट्विस्ट सर्वांच्या आनंदीचा असणार आहे. मालिकेमध्ये आत्तापर्यंत प्रेक्षक ज्या गोष्टीची वाट पाहत होते तीच गोष्ट होताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. आत्तापर्यंत प्रेक्षकांना वाटत होतं की सायली आणि अर्जुन या दोघांनी एकत्र यावं, त्याबरोबरच पूर्णाजीने लवकरात लवकर सायलीला सून म्हणून स्वीकार करावा आणि अगदी तसंच आता मालिकेमध्ये होत असतं. प्रियाने केलेल्या बावळटपणामुळे आता पूर्णाजीचे डोळे उघडलेले असतात. पूर्णाजीने सतत सायलीला खूप त्रास दिलेला असतो, अगदी सायलीची चुकीची नसताना सुद्धा. त्यामध्येच आता प्रियाने एवढा मोठा गोंधळ घातलेला असतो आणि त्या गोंधळाला प्रत्येक वेळी पूर्णाजी ही माफच करत राहिलेली असते. त्याच्यामुळे अर्जुन हा पूर्णाजीला खूपच ओरडतो आणि बोलतो की प्रत्येक वेळी तुझ्या चुकांवर तू पांघरून टाकत गेलीस आणि त्याच्यामुळे ती अशा मोठ्या मोठ्या चुका करत गेली, परंतु तुला कधीच या गोष्टी दिसल्या नाहीत का? तर ती तुझ्या प्रतिमा आत्यांची मुलगी होती ना, परंतु तिच्या प्रत्येक चुकाला तू जर त्याच वेळी कानाखाली देऊन किंवा कोणत्या गोष्टीने समजून सांगितलं असतं तर ती आज ही ही चूक कर म्हणजे केली नसते तिने. तुला माहिती तिने काय केलं? आता या गोष्टी पूर्णाजीला माहीत नसतात, त्या गोष्टी अर्जुन सांगतो. त्याचवेळी आता पूर्णाजीचे डोळे उघडतात आणि पूर्णाजी सायलीच्या जवळ जाते. सायली पुढे दोन्ही हात जोडते आणि बोलते की आत्तापर्यंत मी तुला खूप त्रास दिला, माझ्यामुळे तुला खरंच खूप त्रास झाला, मला माफ कर असं बोलून आता तिच्या हातामध्ये चाव्या, घराच्या सर्व चाव्या ठेवते आणि बोलते की खरं तूच सुभेदारांची खरी सून म्हणून शोभतेस आणि तूच माझी नातसून आहेस असं बोलून आता ती सायलीला मिठीत घेते, जवळ घेते आणि हा आनंद क्षण खूपच आनंदाचा असतो. सायलीसुद्धा खूप आनंदाने पूर्णाजीला मिठी मारते आणि अशा प्रकारे सायली अर्जुनला आता तर मार्ग मोकळाच झालेला असतो मनातील भावना व्यक्त करण्यासाठी, कारण आता घरच्यांनी सुद्धा सायलीला सून म्हणून स्वीकारलं असतं. तर मित्रांनो, येणाऱ्या भागामध्ये हे पाहणं रंजक असणार आहे की कधी सायली अर्जुन आता प्रपोज एकमेकांना करतील, तो दिवस कधी उजाडणार यासाठी सुद्धा आपले प्रेक्षक खूप आतुरतेने वाट पाहत आहेत. तर मित्रांनो, आजचा प्रोमो कसा वाटला नक्की सांगा आणि असेच प्रोमो पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.